So hey guys, welcome back to the new vlog. माझं नाव स्वरूप कुवार. तर आज आपलं नवीन व्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर सकाळच्या वाजले दहा आणि आपण जातोय हेअरकट करायला. तर पहिला आपण हेअरकट करू, मग नंतर आपण कुठे कुठे जाणार तुम्हाला समजेलच. तर तुम्ही ब्लॉग आपल्या शेवटपर्यंत बघा. जर चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर भेटूया आपण आता पुढे.
A few moments later.
तर गाईज, आपला हेअरकट वगैरे करून झाला आहे. तर आता संध्याकाळच्या वाजलेत पाच. तर आता आपण जाणार आहे मित्रासोबत फिरायला. आपला कॉलेजचा मित्र आहे, तर त्याच्यासोबत आपण फिरायला जाणार आहे. तर पहिला त्याच्या इथं जाऊ, मग त्याला पिकअप करू, मग आपण जाऊ फिरायला. तर तुम्ही आपला ब्लॉग शेवटपर्यंत बघा. तर भेटूया आपण आता पुढे. आता गाडीने जाणार आहे. आपली गाडी बघा, ही गाडी आहे. तर ही माझ्या दादाची गाडी आहे. दादा मुंबईला असल्यामुळे ही गाडी माझ्याकडेच असते. तर आता आपण गाडीने जाऊ. तर गाईज, आपण आता सुफियानच्या इथं आलो आहे. सुफियान माझा कॉलेजचा मित्र आहे, त्याच्या इथं आलेलो आहे आपण. तो आता येईल, मग आम्ही निघू. तर आता आम्ही प्लॅन करतोय कुठे जायचं ते. तर तो म्हणतोय आपण लाईट हाऊसला जाऊया. तर बघूया आता, तो आल्यावर समजेल. तर आता आलाय सुफियान. सुफियान माझा मित्र आहे, <laughs> तो जरा लाजतोय. आता सुफियान आलाय. तर सुफियान आणि मी आता जाणार आहे. तर आपला एक अजून एक मित्र आहे सॅम, आपला खा आमचा दोघांचा खास मित्र आहे. तर सॅमला आता आपण फोन लावणार आहे, बघणार आहे कुठे आहे. तर सॅम घरी असला तर आम्ही त्याला पिकअप करू आणि मग त्याला पण घेऊ. तर बघूया आपण त्याला आधी फोन लावून. सॅम भाई फोनच नाही उचलत आहे. सॅम भाई जिमला गेले वाटतं. Hello hello Sam, hello. तर काय सॅम पण येतोय, तर आपण पहिला सॅमच्या इथं जाऊया. तर चलो, let's go. तर आता आम्ही आलो सॅमच्या इथे. सॅम आता तयारी करतोय, तर येईल आता. तर सॅम, मी आणि सुफियान जाणार आहे आता फिरायला. तर सॅम अजून यायचा आहे.
A few moments later.
तर गाईज, आम्ही आता आलोय सॅमकडे. तर सॅम रेडी होतोय. तर हे बघा, सॅमचा पेपरात फोटो पण आलाय.
तर सॅम येईल आता थोड्या वेळात. सॅम पण आला, सॅम <laughs> आणि सुफियान आणि मी. आम्ही आता जाणार आहे लाईट हाऊसला. तर आता आम्ही जातोय, तर भेटू आपण पुढे.
A few moments later.
आता आम्ही पोचलोय, तर लाईट हाऊसला आलेलो आहे. आहे सॅम आणि सुफियान आहे. बरेच दिवसांनी भेटतोय, तीन चार महिन्यांना. सॅम हो, पेपर एक्झाम नंतर आत्ता भेटलेलो आहे, तर खूप भारी वाटतंय. तर आम्ही पहिल्यांदाच आमची एक्झाम नंतर भेट झाली. तर आता आलेलो आहे फिरायला. तर आम्ही आता जातोय, जरा पुढे जातोय. हा सुफियान भाई काय पुढेच जातोय एकदम. तर गाईज इथनं व्ह्यू बघा कसला दिसतोय, भारी एकदम भारी व्ह्यू आहे इथून. आणि वारा पण आहे, वाऱ्यामुळे जरा हे होतंय. खाली भगवती किल्ला आहे आणि शिवसृष्टी पण आहे. तर इकडनं भारी दिसतंय वरनं. तर आता आम्ही तिकडे पुढे जाणार आहे. Let's go boys, let's go. <laughs> हे काय ऐकतच नाही, पुढे पुढे चाललाय. सुफियान पाटी रे, कुठं जातोय पुढे? कॉलेजचा हिरो होता आमच्या सुफियान, पण आता कॉलेज संपल्यामुळे जरा हे झालंय, केस पण वाढवला नाही. <laughs> स्टाईल बघा भाईची आपल्या, स्टाईल is अलग आहे. तर सॅम इथे फोटो काढतोय, जरा स्टोरी टाकतोय. <laughs> तिथनं दरी बघा केवढी आहे ती, आणि व्ह्यू तर एक नंबर आहे. तर आज खरंच भारी वाटतंय, कारण कॉलेजचे मित्र एक्झाम नंतर आत्ता भेटतायत, त्यामुळे खूप जरा बरं वाटतंय. कॉलेजच्या सगळ्या आठवणी आता ताज्या झाल्यात, तर सगळे ते दिवस आठवतात. तर ते ते काही दिवस परत येत नाहीत, त्यामुळे मध्ये मध्ये भेटतो कधी कधी असं महिन्यातनं एकदा वगैरे. तर आता भेटलेलो आहे. तर आम्ही इकडनं असे तिकडे त्या साईडला जातोय, तिथे पुढे दगड आहे, तिथे पुढे दगड आहे, तिकडे आम्ही जातोय. तर इकडनं रोड आहे, इकडनं जातोय आम्ही हळूहळू.
तर इथे खाली शिवसृष्टी आहे. तर शिवसृष्टीत पण खूप लोक आहेत इकडे आलेले बघायला. तर आम्ही या साईडला वरती आलेलो आहे, बसलेलो आहे आम्ही गप्पा मारत. सॅम पण बसला आहे आणि खूप भारी नजारा आहे इथून. तर आज खूप भारी वाटतंय आम्हाला, बरेच दिवसांनी भेटलोय. सुफियान भाई काय लादायचं थांबतच नाही. एक काळ त्यांनी गाजवलाय सुफियान. कॉलेजचा जो काळ होता तो त्यांनी गाजवून आता तो मोकळा झालाय, त्यामुळे ते केस पण वाढवला नाही.
अरे थकले आम्ही.
सुफियानची फॅन फॉलोईंग पण भरपूर होती कॉलेजमध्ये, सगळे भर फॅन होते त्याचे कॉलेजला भरपूर. तर आमच्या गप्पा चालल्यात कॉलेजच्या. हा सॅम,
ते डिस्टर्ब करायचं.
कॉलेजच्या गप्पा चालल्यात, सगळे कॉलेजच्या आठवणी आम्ही आता हे करतोय.
ते रे, हे सगळं ग्राउंडच्या ग्राउंड मध्ये होणार आहे तसं म्हणतात.
काय माहिती, ते काढलं नाही सर्व.
ग्राउंड मध्ये असलं तर एंट्री नाही आपल्याला.
ए, आमचं आता जातंय तरी गो.
<laughs> निर्वाण कोण निर्वाण म्हणता?
त्याला कसं.
आम्ही बसलेलो गप्पा मारत, तर आता आलाय पाऊस जोरात. तर आमच्याकडे छत्री वगैरे काहीच नाही, तर आता आम्ही भिजणार आहे, वाट लागणार आहे आमची.
पडून बसतो.
अचानक पाऊस आला,
ट्रॅकिंग चालू आहे.
ह्याच्यात वाचव.
तर परत वाटतंय ट्रॅकिंग करतोय आम्ही. हा, इथे झाडाच्या खाली थांबतोय आता आम्ही जरा.
हा.
आता काळोख वगैरे पडलाय, आम्ही गप्पा वगैरे खूप मारलेल्या, तर आज खूप भारी वाटलं. तर ह्या ब्लॉगचा एंड आपण इथेच करतोय. तर आपण परत कधी भेटायचं सॅम?
लवकरच.
लवकरच आम्ही भेटू परत. तर तुम्हाला हा ब्लॉग आवडला असेल तर या चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर भेटूया आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Tata, bye bye.